विद्या मंदिर शिक्षण समिती भगूर संचलित प्राथमिक विद्या मंदिर भगूर शाळेत आषाढी एकादशीनिमित्त वृक्षदिंडी उपक्रम उत्साहात पार पडला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तसेच शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा बलकवडे तर प्रमुख अतिथी म्हणून नाशिकच्या सामाजिक कार्यकर्त्या पूर्वा मिठारी, ज्योती गामणे आदी उपस्थित होत्या. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षदिंडीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर झालेल्या मार्गदर्शन सत्रात पूर्वा मिठारी म्हणाल्या की पालक मन पालकांनी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी स्वतःच्या घरापासून तयारी करावी. आपल्या पाल्याची काळजी घ्यावी. मुलांना चांगलं शिक्षण आत्मसात करण्यासाठी प्रेरित करावे. मुले हीच आपली संपत्ती आहे, तिचा सांभाळ काळजीपूर्वक करायला हवा, असंही त्या म्हणाल्या. याप्रसंगी समायोचित भाषणे झाली. पूर्वा मिठारी यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट दिलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक महेंद्र महाजन, विजया चतुर, शालेय समिती सदस्य कैलास भोर, रुपाली उचाडे, सावित्री मांडावे यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेच्या विद्यार्थ्यांना गोरख करपे, मयूर गांगुर्डे, ज्योती गामणे, पवन योगेश कासार, मांडावे, सोनवणे आदी माजी विद्यार्थ्यांनी गणवेश उपलब्ध करून दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र महाजन यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय विजया चतुर यांनी करून दिला. आभार कैलास भोर यांनी मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.